नमस्कार, मी आज तुम्हाला स्पंज डोनट रेसिपी करून दाखवणार आहे. एकदम छान मऊ लुसलुशीत स्पंज डोनट होतात हे. एकदम सॉफ्ट झालेले आहेत स्पंज डोनट. खाली दाबलं तरीसुद्धा फुलून ते वर येतात. अशा पद्धतीने मी आज डोनट रेसिपी करून दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी साहित्य घेणार आहे. बघा आता आतून पण किती स्पंजी झालेले आहेत. सगळ्यात प्रथम मी तीन टेबलस्पून साखर, चिमूटभर मीठ, चार ग्रॅम यीस्ट, नारळाचं दूध आणि दोन अंडी आणि तीन टेबलस्पून बटर घेतलेलं आहे. वजनी प्रमाण पण दिलेलं आहे मी. पाव किलो मैदा दोन कप झालेला आहे या कपानं. हे सर्व साहित्य सांगितलं तुम्हाला. हे सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये दिलेलं आहे मी. तर सगळ्यात प्रथम मी साखर घालून घेते. त्यामध्ये पस्तीस ग्रॅम साखर घेतलेली आहे, तीन टेबलस्पून. यीस्ट चार ग्रॅम घेतलेली आहे. त्यामध्ये अंडी दोन फोडून घालते मी आता. अंडी घातल्यामुळे ते चांगले होतात. अंड्याचं आणि दुधाचं मिळून वजन एकशे पन्नास ते एकशे साठ ग्रॅम झालं पाहिजे. हे वाटीचं वजन साठ ग्रॅम झालं याच्यामध्ये मिक्स आहे. हे आता शंभर ग्रॅम वजन झालेलं आहे. मी एक अंडं काढून ठेवते बाजूला. दूध आणि अंडं मिळून एकशे साठ ग्रॅम वजन व्हा होईल एवढं घालायचं, पण हे शंभर ग्रॅमच झालेलं आहे. साठ ग्रॅम वाटीचं वजन आहे. मी तुम्हाला जसं गरज लागेल तसं तसं दुसरं अंडं आणि दूध घाला, आधी सगळं घालू नका. ह्याला काय फेटायची गरज नाही, जास्त मळून घ्यायचं जसं लागेल तसं गरजेप्रमाणे अंडं आणि दूध घालून. दोन अंडी लागतातच याला, तरीसुद्धा अंडी लहान मोठी असतात, त्याच्यामुळं एकच घाला सुरुवातीला आणि थोडं दूध घाला. सगळं पिठामध्येच घालून ठे घ्यायचं, यीस्ट वगैरे सगळंच. लागेल तसं गरजेप्रमाणे आपण दुसरं अंडं आणि दूध घालायचं. ही रेसिपी ख्रिसमससाठी बनवली जाते. Donut recipe, crispy donut, sponge donut असे दोन प्रकारचे डोनट मी दाखवणार आहे तुम्हाला. ही रेसिपी टाकून झाली की मग दुसरी पण दाखवणार. क्रिस्पी डोनट पण रेसिपी टाकणार आहे मी. संपूर्ण दोन्ही अंडी लागलेली आहेत मला.
आणि दूध पण घालून घेते मी. मी नारळाचं दूध घेतलेलं आहे, मळून झालेलं आहे बघा. थोडं दूध राहिलेलं आहे शिल्लक, एक वाटी घेतलेलं. जेवढं लागेल तेवढंच घालायचं. हे आता एक दहा मिनटासाठी, दहा पंधरा मिनटासाठी ठेवून देते बाजूला. आता मीठ घाल घालायचं यात. दहा पंधरा मिनटासाठी नाही ठेवलं तरी चालतंय, लगेच केलं तरीसुद्धा चालतंय. मी लगेचच करणार आहे. हे हातानं मळलं तरी चालतंय, जसं ब्रेडचं पीठ आपण मळतो तसं. पण मा माझ्याकडे हे हँड मिक्सर आहे म्हणून मी ह्यानं थोडं करून घेते, कारण थोडं लवकर होतं हे. असं केल्यामुळं तुम्ही हातानंसुद्धा एक पाच ते सात मिनटं ब्रेडचं पीठ कसं मळतात तसं मळू शकता तुम्ही. हे असं केल्यामुळं थोडं लवकर होतं म्हणून मी ह्यानं करते. ह्या रेसिपी मी आता ख्रिसमससाठी टाकत आहे. क्रिसमस जवळ आलेला आहे म्हणून मी ह्या रेसिपी आता बनवत आहे. नक्की बघत राहा. आणि माझ्या चॅनलच्या रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी कशा झाल्यात ते. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठून बघता, कुठून कुठून ते पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला पण समजेल माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोचलेला आहे. हे झालेलं आहे आता. हे थोडं हातानं आता एकजीव करून घेते. हे मशीननं चांगलं झालेलं आहे. हातानं मळायचं असलं की थोडं एक पाच ते सात मिनटं मळावं लागतं. याचे आता गोळे करून घेणार मी, छोटे छोटे. एक बारा ते चौदा होतात ह्याच्यामध्ये. मी चौदा ह्याच्यामध्ये बनवलेली आहेत. वजन करून तीस तीस ग्रॅमचं गोळे घेतलं तरीसुद्धा चालतंय, अंदाज येतो आपल्याला. पीठ एकदम छान झालेलं आहे. दोन तीन गोळे करून दाखवते तुम्हाला. तीस तीस ग्रॅमचं घेतलेले आहेत मी. खाली ठेवून दाखवते तुम्हाला. हे बघू शकता तीस ग्रॅम झालेलं आहे. या पद्धतीने मी गोळे करून घेणार आहे याचे. एकसारखे होतात असं केल्यामुळं. हे झालेलं आहे आता.
अशा पद्धतीने मी सगळे गोळे करून घेणार आहे. गोळे असे करून सगळी एक बाजूला घेऊन ते सगळं मिटवून घ्यायचं असं, म्हणजे ते चांगले फुलतात. आणि याला गोळे करून एक वीस मिनटासाठी फुगत ठेवायचं. हे झालेले आहेत. एक वीस मिनटासाठी मी ठेवणार आहे याला झाकून. वीस मिनटं झालेले आहेत, फुगलेले आहेत बघा थोडे. आता याला मी डोनट बनवून घेऊन पुन्हा वीस मिनटं ठेवणार आहे. डोनट आता कसे बनवते बघा. थोडंसं त्याला मैदा लावायचा, थोडा मोठ्या कपात घात ठेवायचं आणि छोट्या कपानं थोडंसं असं दाबल्यासारखं करायचं, म्हणजे गोल होतात सारखे, बघू शकता. आणि मध्ये त्याला बोटानंच मी असं होल पाडणार आहे. बघू शकता ह्या पद्धतीने कराय करणार आहे मी. आणि पुन्हा त्याला फुगत ठेवणार आहे वीस मिनटं. दोन तीन करून दाखवते तुम्हाला. खूप छान होतात. आणि यात यीस्ट पण छान जास्त घालावे लागत नाही, फक्त चार ग्रॅम यीस्ट वापरली आहे मी, थंडीचा दिवस आहेत म्हणून. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही तीनच ग्रॅम वापरा, तीन ग्रॅम पुरेसे होते उन्हाळ्याच्या दिवसात. ह्या पद्धतीने मी सगळे डोनट आता बनवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा हे झालेले आहेत. चौदा डोनट झालेले आहेत माझे, दोन बाजूला ठेवलेत. याला पुन्हा वीस मिनटं ठेवते. झालेले आहेत वीस मिनटं, फुगलेले आहेत आता बघू शकता तुम्ही, अगदी छान फुगलेले आहेत. एकदम छोटे छोटे गोळे घेतलेले आहेत मी. तेल ह्याला जास्त तापवायचं नाही, अगदी कोमट तेल झाले की मग त्यात घालायचं, जास्त कडकडीत तेल नाही तापवायचं याला. ह्या पद्धतीने घालून घ्या तुम्ही असं. गोव्याकडे ह्या अशा रेसिपी क्रिसमससाठी बनवले जातात. बघू शकता तुम्ही फुगून कसे वर येतात ते. थोड्याच वेळात त्याला तांबूस थोडासा कलर आला की ते परतून घ्यायचे. थोडासा तांबूस कलर आला पाहिजे त्याला.
तेल किती तापलेलं आहे तुम्हाला कळतंय, अंदाज येतोय तुम्हाला. जास्त तापलेलं तेल नाही आहे. हे बघा, अशा तेलावरच ते भाजायचे, म्हणजे आतून पण चांगले भाजतात ते. खूपच छान झालेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही, चांगले फुगलेले आहेत. या पद्धतीने आणखी दाखवते तुम्हाला, सगळेच ह्या पद्धतीने मी करणार आहे. या पद्धतीने घालून दाखवते तुम्हाला आणि चार. त्याला अजिबात जास्त तेल तापवायचं नाही. थोडंसं तेल क तापलं की गॅस बंद केला, थोडा वेळ जास्त तापलेलं असलं तरी चालतंय, पण जास्त तेल अजिबात तापवायचं नाही. बघू शकता तुम्ही, चांगले फुगलेले आहेत हे, एकदम परफेक्ट झालेले आहेत डोनट. ह्यातल्या थोड्या डोनटला मी चॉकलेट लावून घेतली आले आहे, बाकी थोडे तसेच ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही कसे झाले डोनट. तुम्हाला दोन दाबून दाखवते. हे बघा, दाबलं तरी पुन्हा त्याचा आकार होता तसा होतो. ह्याच्यावरूनच समजतं किती छान झालेले आहेत डोनट. बघू शकता तुम्ही, जाळी पडलेली आहे आत कशी. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.